तर तुम्ही इथे बघू शकता मस्त पांढरे शुभ्र असे आपले बटाट्याचे वेफर्स इथे बनवून तयार झालेले आहे. तर आज आपण 3 किलो बटाट्यापासून हे वेफर्स तयार करणार आहोत. अजिबात रात्रभर पाण्यात ठेवण्याची वगैरे गरज नाही. सकाळीच हे वेफर्स तयार करून लगेच उन्हामध्ये ते सुकवणार आहोत. तुम्ही कलर बघू शकता, मस्त असे पांढरे शुभ्र इथे बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत. एकदा जर तुम्ही हे वेफर्स बनवून ठेवले तर वर्षभर आरामशीर ते स्टोअर करून ठेवू शकता. चवीला देखील अगदी मस्त खुसखुशीत हे लागतात. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं, वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे मस्त मोठे मोठे बटाटे निवडून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे वेफर्स अगदी मस्त येतात. आणि बटाटा आपल्याला अगदी कडक हवा आहे, अजिबात नरम वगैरे बटाटा इथे घ्यायचा नाही आहे. तर हे 3 किलो इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे यावर जी काही माती वगैरे लागली असेल ती निघून जाईल. तर बटाटे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर आपल्याला पिलरच्या मदतीने या बटाट्याचे वरची सर्व साल काढून टाकायची आहे अशा पद्धतीने. आणि साल काढून टाकल्यानंतर हे सर्व बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे, नाहीतर बटाटे काळे पडू शकतात. तर अशा पद्धतीचे बटाट्याची सर्व साल इथे मी काढून घेतलेली आहे. आता हे सर्व बटाटे आपल्याला ह्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून बटाटे आपले काळे पडणार नाही. तर इथे सर्व बटाट्यांचे साल काढून ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण बटाट्याचे वेफर्स बनवायला घेऊ. त्यासाठी इथे एक मोठ्या साईजची परात घेतलेली आहे. परातीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि आता आपण हे वेफर्स तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने स्लायसरने आपल्याला हे सर्व वेफर्स तयार करून घ्यायचे आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील बनवायचे नाही आहे, अगदी मध्यम साईजचे आपण हे वेफर्स तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने वेफर्स डायरेक्ट पाण्यामध्ये टाकले की ते लाल पडत नाही, अगदी मस्त पांढरे शुभ्रच राहतात. आणि जास्त पातळ आपल्याला इथे वेफर्स बनवायचे नाही आहे, कारण ते तळल्यानंतर पटकन लाल होतात आणि जास्त तेलकट देखील होतात. त्यामुळे थोडेसे जाडसरच आपण इथे हे वेफर्स तयार करून घेणार आहोत. बरेच जण आदल्या दिवशी हे बटाट्याचे वेफर्स बनवून पाण्यामध्ये ठेवतात रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी ते शिजवून आणि उन्हामध्ये सुकवतात. पण आज आपण तसं अजिबात नाही करणार आहे. फक्त सकाळी आपण हे चिप्स बनवणार आहोत आणि लगेच उन्हामध्ये ते सुकवणार आहोत. तरीसुद्धा अगदी मस्त पांढरे शुभ्र हे वेफर्स बनवून तयार होतात. तर हे पहा, मस्त असे वेफर्स इथे आपले तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व बटाट्याचे इथे मी वेफर्स तयार करून घेते. तर इथे मी सर्व 3 किलो बटाट्याचे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. ते सर्व वेफर्स मी इथे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आता बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे आपल्याला हे वेफर्स साधारण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. यातलं जे हे पाणी आहे ते अगदी स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे आहे. चला तर मग हे सर्व वेफर्स इथे मी 4 ते 5 वेळेस व्यवस्थित असे धुवून घेते.
तर इथे मी साधारण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असे हे वेफर्स धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पाणी बघू शकता, अगदी नितळ स्वच्छ पाणी आलेलं आहे. बटाट्यामध्ये जो काही स्टार्च असेल तो सर्व इथे निघून गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला अगदी स्वच्छ पाणी येईपर्यंत साधारण 4 ते 5 पाण्याने हे बटाट्याचे चिप्स धुवून घ्यायचे आहेत. आता आपण हे शिजवायला घेणार आहोत. तर वेफर शिजवण्यासाठी इथे मी मोठ्या साईजची एक कढई घेतलेली आहे जाडबुडाची. जर तुमच्याकडे मोठ्या साईजचं पातेलं वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यामध्ये आता मी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि इथे मी एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. हा तुरटीचा खडा आपल्याला फक्त 4 ते 5 वेळेस ह्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने गोल फिरवायचा आहे. यामध्ये अजिबात तुरटी वगैरे टाकून ठेवायची नाहीये, फक्त अशा पद्धतीने हा खडा पाण्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि लगेच काढायचा आहे. आता यावर आपण झाकण ठेवून ह्या पाण्याला छान अशी एक उकळी येऊ देऊ. तर इथे पाण्यावर आपण झाकण ठेवलं होतं, त्यामुळे पाण्याला अगदी पटकन अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण जे वेफर्स तयार करून घेतलेले होते ते या पाण्यामध्ये घालायचे आहे. एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच वेफर्स आपल्याला घालायचे आहे. आपण थोडे थोडे करून हे शिजवून घेणार आहोत. ते जेवढे बसतील तेवढे मी यामध्ये वेफर्स घालून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हे वेफर्स शिजवून घेणार आहोत. चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व साईडने वेफर्स अगदी व्यवस्थित शिजतील. तर 2 ते 3 मिनिटे मी अगदी मीडियम फ्लेमवर वेफर्स शिजवून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर अशा पद्धतीने एक वेफर्स घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं दाबून बघायचं आहे. तर हे बघा, नख लावल्यावर अगदी दाबला जातोय, पण त्याचा जास्त तुकडे पडत नाहीये. तर अशा पद्धतीने त्याला फोल्ड करून बघायचंय. फोल्ड होतोय पण त्याचा तुकडा पडत नाहीये. तर एवढेच आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहे. पूर्ण जर तुम्ही जास्त वेफर्स शिजवले तर ते सुकवताना त्याचे तुकडे पडू शकतात. तर इथे आपले व्यवस्थित असे वेफर्स शिजवून झालेले आहेत. आता हे सर्व शिजवलेले वेफर्स आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर घरामध्ये आपल्याकडे जी काही स्टीलची चाळणी असते त्या चाळणीखाली इथे मी एक ताट ठेवलेलं आहे आणि त्या चाळणीमध्ये आता आपण हे वेफर्स काढून घेणार आहोत. आणि या चाळणीतलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते खाली ताटामध्ये निघून जाईल अशा पद्धतीने. तर सर्व वेफर्स मी आता ह्या चाळणीमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले सर्व वेफर्स इथे मी शिजवून घेते. तर सर्व वेफर्स आता आपण उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. तर इथे मी एक साडी घेतलेली आहे, साडीवर आता आपण हे वेफर्स सुकायला ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडे लांब लांब अंतरावरच आपल्याला हे वेफर्स सुकत ठेवायचे आहे. जर जवळजवळ एकदम तुम्ही टाकले तर ते एकमेकांना चिटकू शकतात, त्यामुळे थोड्याशा अंतरावर आपल्याला हे सर्व वेफर्स सुकायला ठेवायचे आहे. म्हणजे छान मोकळे मोकळे असे आपले वेफर्स सुकवून तयार होतात.
तर सर्व वेफर्स इथे मी टाकून घेतलेले आहे. आता मस्त कडकडीत उन्हामध्ये आपण साधारण 1 ते 2 दिवस हे वेफर्स सुकवून घेणार आहोत. उन्हामध्येच आपल्याला हे वेफर्स सुकवायचे आहे, सावलीमध्ये किंवा घरामध्ये अजिबात ते सुकवायचे नाही. तर हे पहा, साधारण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे सर्व वेफर्स वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही कलर बघू शकता, मस्त पांढरा शुभ्र असा कलर आलेला आहे आपल्या वेफर्सला. आणि जर एकदा तुम्ही बनवून ठेवले तर 1 ते 1.5 वर्ष आरामशीर ते टिकतात, खराब वगैरे होत नाही. तर यातलेच मी तुम्हाला काही वेफर्स तळून दाखवते. तर हे पहा, तुम्ही बघू शकता आपले जे वेफर्स आहे ते मस्त पांढरे शुभ्र आलेले आहेत, कुठेही लाल वगैरे पडत नाहीये. आणि अगदी सोप्या पद्धतीने सकाळीच वेफर्स बनवायचे आणि लगेच ते तयार करून आपण सुकवून घेऊ शकतो. अजिबात आदल्या दिवशी वगैरे बनवून ठेवायची गरज पडत नाही. तरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र इथे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.